पुण्यातल्या एका नामांकित कॉलेज हॉस्टेलमध्ये असो काय प्रकार एका मुलान अनुभवल्यान ता सगळा बघून तुम्ही चक्रावून जाशाल. काही काही हॉस्टेलमध्ये असे काही प्रकार घडत असतात, त्यातलोच एक भयंकर अनुभव आजचो असा. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपले सबस्क्रायबर प्रतीक हारगुडे यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसाय. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ह्या दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि आपल्या malvani टी-शर्टांचो समर सेल आता संपत इलो हा, लास्टचे 3 दिवस बाकी असत. अजून कोणाक T-shirt हवी असतील तर नक्की माका व्हॉट्सॲप नंबरवर किंवा साईटवरसून तुम्ही ऑर्डर करूक शकतास. आणि आपला बोकोबा असा दुसरा चॅनल असा ज्यावर सुद्धा असे भयंकर अनुभव मी टाकत असतोय, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. चला तर मग वळूया आपल्या आजच्या ह्या भयंकर अनुभवाकडे. मी एका पुण्यातल्या नामांकित कॉलेजात शिकाक गेलो होतोय. साधारण सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातच ह्या माका सगळा अनुभव गावला, जो खूप भयंकर होता. आता नेमको काय प्रकार घडलो तो मी तुमका सविस्तर सांगतोय. मी पुण्यातल्या एका कॉलेजात ॲडमिशन घेतलंय. त्या कॉलेजचं नाव आता माका सांगूचा नाया, कारण उगाच मग तो चर्चेचो विषय बनता. पण नामांकित असा ता कॉलेज होता आणि त्याच कॉलेजातल्या एका हॉस्टेलवर मी रावाक गेलोय. ता जो कॉलेज होता त्या कॉलेजापासून जवळच तो hostel असल्यामुळे माझी काय जावची येवची अजिबात तक्रार नाही होती. सुरुवाती सुरुवातीक माझे चांगले मित्रसुद्धा होऊक लागले होते. त्या हॉस्टेलच्या रूममध्ये दोन दोन मुलं राहायची आणि माझ्यासोबत एक मुलगो रावाक इलो होतो. त्याची आणि माझी चांगली ओळखसुद्धा झाली. पण त्याचे मित्र बाजूच्या खोल्यांमध्ये राहायचे, त्यामुळे तो सतत आपल्या मित्रांकडे जायचो आणि कधीकधी तो रात्री त्यांच्याकडे झोपायचो, ज्यामुळे मी बऱ्याचदा माझ्या खोलीत एकटंच झोपायचोय. थंय रावाक लागल्यापासून माझ्या कानावर त्या हॉस्टेलचे बरेचसे किस्से ऐकाक गेले होते, कारण तो hostel जरा बाजूकच पडायचा, ज्यामुळे रात्रीचं बाहेर पडणं म्हणजे जरा अवघडच व्हायचं, कारण हॉस्टेलच्या खाली जास्त लाईटी नसायचे, त्यामुळे लय तो अंधारी भाग असायचो. म्हणून रात्रीचं एकट्या दुकट्यान खाली जाऊक भीतीच वाटायची. मी तर कधी एकटो असो खाली जाऊक नाय, मित्र वगैरे असतील तरच मी जायचंय, पण शक्यतो रातचा कोण हॉस्टेलच्या बाहेर पडायचा नाय. तर सुरुवाती सुरुवातीक सगळा सामान वगैरे मी थंय शिफ्ट केलंय आणि चांगलो त्या खोलीत रुळलंय. सुरुवात एकदम व्यवस्थित झाली, सगळा काही एकदम चांगला चालू होता.
माझ्या दिवसाच्या रुटीनका चांगली सुरुवातसुद्धा होऊक लागली होती. मी सकाळी लवकर उठायचंय, अंघोळ वगैरे करून नाश्ता करायचंय आणि कॉलेजात जायचंय. आणि कॉलेजातले सगळे लेक्चर वगैरे झाल्यानंतर अटेंडन्स लावून मी परत हॉस्टेलमध्ये यायचंय. लवकर लेक्चर संपले तर दुपारचं झोपाक गावायचा, नाहीतर संध्याकाळ व्हायची. पण हॉस्टेलवर इल्यावर फ्रेश वगैरे होऊन चहा वगैरे पिल्यानंतर मी साधारण 6 बी वाजता बाहेर फेरफटको मारायचंय आणि काळोख पडायच्या आधी परत हॉस्टेलमध्ये यायचंय. आणि मग रात्री 8-8:30 वाजता जेवण झाल्यावर 10च्या दरम्यान झोपायचंय. तर असं काहीसं माझं दिनक्रम झालं होतं. आणि त्या काही दिवसांमध्ये माका हळूहळू त्या खोलीत अनुभव येऊक लागले होते. रात्री अपरात्री अचानक जाग येणे, कधी कधी बाथरूमचं बल्ब मधीच बंद चालू होणे, असे छोटे छोटे प्रकार त्या खोलीत घडायचे. पण पहिल्यांदा मी एवढं काय लक्ष दिलंय नाही. माका वाटायचं की लाईटीचो काहीतरी प्रॉब्लेम असत, त्यामुळे मी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचंय. पण बऱ्याचदा मी त्या खोलीत एकटोच असल्यामुळे हे अनुभव माका जास्त झाले होते. माझ्यासोबत राहणारो मित्र होतो, तो रात्रीचो कमीच खोलीत असायचो, त्यामुळे तेका असं काय जाणवायचं नाही. पण माका मात्र ह्या सगळ्याची हळूहळू जाणीव होऊक लागली होती. पण बघता बघता जसं सप्टेंबर महिना जवळ इलो तशी ह्या सगळ्याची तीव्रता अजूनच वाढली. आणि तेव्हा पाऊससुद्धा खूप पडत होतो. माका कळानाय की हे नेमके काय प्रकार असत, पावसामुळे ह्या सगळा होता की अजून काय. पण तरीसुद्धा मी त्याच खोलीत रवत होतोय. पण काय माहिती कशाक त्या खोलीत एक वेगळीच कसली तरी जाणीव व्हायची. असं सतत वाटायचं की माझ्या व्यतिरिक्त कोणतरी त्या खोलीत असा. मी बऱ्याचदा असं खूपदा दचाकलेलो असय की कोणतरी माका पटकन बाजूक दिसला, पण ते भास होते. ॲक्च्युलीमध्ये तसं थंय काय नाही होतं. एकदा सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटी आमची एक्झाम चालू होती, त्यामुळे रात्रीचं मी अभ्यास करत बसलो होतोय. माझं रूममेट होतं तो तर नेहमीसारखं आपल्या मित्रांच्या खोलीत जायचो आणि थंय उशिरा उशिरापर्यंत अभ्यास करायचो आणि रात्री लेट खोलीत इलो तर यायचो, नाहीतर त्यांच्याकडे झोपायचो. त्यामुळे माका एकट्याकच त्या खोलीत राहायचं लागायचं. म्हणून मी शक्यतो रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायचे नाही, 10पर्यंतच अभ्यास करून मी झोपायचंय. कारण रात्री उशिरापर्यंत जागा राहिला तर नको नको ते मनात विचार यायचे, खूप भीती वाटायची. त्यापेक्षा झोपलेला बरा असं म्हणान मी लवकर झोपायचंय आणि पहाटे लवकर उठून अभ्यास करायचंय. सकाळी मात्र बरा वाटायचा, पण रात्री इली की ती नकोशीच वाटायची. मी एकदा दोनदा माझ्या रूममेटसोबत ह्या विषयावर बोललोयसुद्धा, पण त्यांनी तर माका असा काय सांगाक नाय. तो म्हणालो, अरे ही जागा नवीन हा म्हणून तुका जास्त असे भास होतात, तुका असं वाटत असात तर तू आमच्यासोबत चल. पण माका असे जास्त मित्र वगैरे ठेवलेला आवडायचं नाय. माझे ठराविकच मित्र असायचे, त्यामुळे मी तेका शक्यतो नाही म्हणायचंय. तो आपलो आपल्या मित्रांसोबत मस्त मजा मस्ती थंय करायचो, पण मी मात्र हडे एकटोच खोलीत बसान असायचंय, ज्यामुळे रावान रावान ते सगळे प्रकार माझ्यासोबतच जास्त घडाक लागले होते. आमचो जो बेडरूम होतो थंयसून वॉशरूम का जाताना मदीं एक छोटंसं पॅसेज लागायचो आणि त्या पॅसेजमध्येच आमचो एक आरसो होतो. त्या आरशाकडे बघून लय माका भीती वाटायची, कारण बऱ्याचदा त्या आरशात माका हलताना काहीतरी दिसायचा, काहीतरी पास होता असा बऱ्याचदा माका दिसलेला असा, ज्यामुळे मी भियान रात्र झाली की त्या आरशार कागद बिगद लावायचंय जेणेकरून माका ता दिसता नये. असे बरेचसे जुगाड मी त्या खोलीत करूक लागलो होतंय. आमच्या बेडरूममध्ये एक लाकडी कपाट होता. तुमका तर माहिती असा, hostel म्हटला की सगळे सोयीसुविधा केलेले असतात, टेबल, खुर्ची, कपाट ह्या सगळ्या खोल्यांमध्ये असता. तर त्याप्रमाणेच एक लाकडी कपाट होता आणि त्या कपाटावरची जागा ही पूर्णपणे मोकळी होती, पण त्या लाईटीचो प्रकाश काय पोचायचो नाय, पूर्ण अंधारी भाग होतो. त्यामुळे असा वाटायचा की त्या कपाटाच्या वरती कोणतरी असा, थंय बसान माका ता बघता, असे बऱ्याचदा माझ्या डोक्यात कल्पना यायचे. म्हणून मग मी घाबरान माझी एक ट्रॉलीची बॅग होती ती मी त्या कपाटावरती ठेवलंय, जेणेकरून ती जागा भरलेली वाटत. पण ता करून सुद्धा त्या बॅगेकडे बघून तर अजूनच भीती वाटायची की कोणतरी कपाटार बसला, असं मी खूपदा दचकन उठलेलो असय. नंतर नंतर तर रात्रीची मी लाईटव काढूचं सोडून दिलंय, लाईट चालू ठेवूनच झोपाक लागलंय, कारण मधीच कधी बाथरूमचं दार वाऱ्यान उघडायचं आणि त्यात आमच्या बाथरूमची बाहेरची कडी होती ती पूर्णपणे अलगद होती, जरा जरी दरवाजा हल्लो की ती यायची. त्यामुळे बऱ्याचदा वाऱ्यान तो दरवाजा उघडायचो आणि कधी कधी रातचो आवाज देखील येत राहायचो. तर ह्या सगळ्या कारणांमुळे माका रात्रीची काही झोप लागायची नाही आणि मग त्यामुळे मग मी कॉलेजात दांडी मारूक लागलोय. माका लेक्चर वगैरे चुकव अजिबात आवडायचं नाही, पण त्या दिवसांमध्ये रात्रीची झोपच होत नसल्यामुळे माका सकाळी जाग यायची नाही, ज्यामुळे कॉलेजसुद्धा खूप चुकाक लागला. आणि जर मी उठान सकाळी कॉलेजात गेलोय तरीसुद्धा माका खूप झोप यायची, ज्यामुळे मग माका मागे मागे बसूचा लागायचा आणि मागे पेन काढत मी बसायचंय. कॉलेजच्या लेक्चरवर अजिबात लक्ष नसायचं. ह्या आधी मी असं कधीच करूक नाय, माका पुढे बसाक आवडायचं. ज्यामुळे एक दिवशी एका शिक्षकांच्या निदर्शनात यायला आणि त्यांनी माका सहज बोलून विचारल्याने की काय झाला, आजकाल मागे मागे बसता तो. तेव्हा मी त्यांका सांगितलं होतं की सर, माका रातचे खूप भास होतात, रूममध्ये झोपत लागत नाही. मी तेंका ह्याबाबत थोडासा सांगितलंय, पण ते म्हणाले, अरे खोली नवीन हा ना म्हणून तुका असे भास होतात, तू त्याच्याकडे जास्त लक्ष देऊ नको आणि शांत झोपत जा. रात्री झोप चांगली नाही झाली तर दिवसाचं तुझं अभ्यासात लक्ष लागायचं नाही आणि आता फायनल परीक्षा जवळ येता, असं काय काय त्यांनी माका समजवल्याने. तेव्हापासून मी ठरवलेलं आहे की जास्त विचार नाही करायचो, शांतपणे रात्री झोपायचा. मी ह्याबाबत घरच्यांका काय सांगाक नाही होतंय, कारण त्यांनी एवढा माका शिकासाठी चांगल्या कॉलेजात घातल्याने होता आणि मी जर तेंका ह्या सांगितलंय की असे असे प्रकार घडतात, माका रात्रीची झोप नाही लागत, मी कॉलेजात जायत नाही, तर तेंका किती वाईट वाटत. म्हणून शक्यतो ह्याबाबत मी घरच्यांका काय बोलायचं नाही. पण माका आता त्या खोलीत रावान रावान खूप विचित्रच वाटाक लागला होता. पण त्याच काही दरम्यान गणपती बाप्पाचं आगमन झाला आणि त्या हॉस्टेलमध्ये गणेश पूजन केला जायचा. 7 दिवसांसाठी गणपती त्या हॉस्टेलमध्ये यायचो, ज्याची माका अजिबात कल्पना नाही होती. जेव्हा ह्या सगळा घडलं तेव्हा मी खूप आनंदी झालोय. गणपती बाप्पाची सेवा करूक गावतली आणि गणपतीची जास्त सुट्टी काय नसायची, 2-3 दिवसच असल्यामुळे माका गावाकडे जाऊक गावाक नाय, पण हॉस्टेलमध्येच गणपती इल्यामुळे गावातच असल्यासारखा वाटाक लागला. पण त्याच वेळी एक गोष्ट मात्र माझ्या निदर्शनात इली. 7 दिवस गणपती बाप्पा आमच्या हॉस्टेलमध्ये होते, पण ह्या 7 दिवसांमध्ये माका ना कसली स्वप्ना पडली, ना आम्ही कधी रातचो उठान जागो झालोय, ना कसले आवाज इले, ना बाथरूमचं दार वाजायचं, ना कधी लाईट वगैरे गेली. एकदम वातावरण प्रसन्न झाला होता. डोक्यावरचं दडपण एकदम नाहीसा झाल्यासारखं वाटायचं. ह्या 7 दिवसांमध्ये माका ह्यो चांगलो अनुभव इलो. पण जेव्हा 7 दिवसानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन वगैरे झालं, हॉस्टेलमधून ते जेव्हा बाहेर गेले तेव्हापासून परत हे सगळे प्रकार सुरू झाले. पण त्या 7 दिवसांमध्ये माका असं अजिबात काय जाणवक नाही. तेव्हाच माका शंका इली की नक्कीच ह्या खोलीत काहीतरी गडबड आसा, नाहीतर गणपती बाप्पा असताना असा कधी नाही झाला. मग आता अचानक ह्यो सगळो काय प्रकार घडता? कोणतरी माझ्या डोक्यासोबत काहीतरी खिलबाड करत होता, काहीतरी जाणून बुजून डोक्यात नको नको ते विचारता हाणत होता. खंयच्यात माझा मन लागा नाय, अभ्यासात लक्ष नाही होतं, कॉलेजात जावसारखें वाटा नाय, क्लास लावलंय तर त्या क्लासमध्ये सुद्धा खूप कमी मार्क पडाक लागले. असे काहीसे प्रकार माझ्यासोबत त्या खोलीत घडत होते आणि त्या सगळा बघून बघून माझी खूप चिडचिड होऊक लागली होती. आपण म्हणतो ना एखाद्या ठिकाणी निगेटिव्ह एनर्जी असा, तसंच काहीसो प्रकार माझ्या त्या खोलीत होतो. काहीतरी त्या निगेटिव्ह एनर्जी असलेल्याची माका जाणीव व्हायची. कोणतरी सतत माझ्यासोबत असा, खंयसून खंयसून तर माका वाकान बघता आणि तोच विचार करून रात्र रात्रभर झोप लागायची नाही. म्हणून मग शेवटी ह्या सगळ्याबाबत मी घराकडे सांगायचं ठरवलंय.
एक दिवशी मी आईक फोन केलंय आणि तिका म्हणालय की आई रागवा नको, पण असो असो प्रकार माझ्यासोबत घडता, माका काय करूचा कळत नाही. माका वाटलं होतं की आई चिडात, माका काय काय बोलात, पण आईन उलट माका सांगितल्यान की तू शनिवार रविवार आमच्या घराकडे ये, आपण काहीतरी करूया. म्हणून मग मी माझ्या गावाकडे गेलोय. गावाकडे गेल्यानंतर आईन माका एका पुजाऱ्यांकडे नेल्यान आणि तेंका ती म्हणाली की पोराचो अभ्यासात लक्ष लागत नाही आणि काहीतरी त्या रूममध्ये तेका त्रास होता असं काय का आई त्या पुजाऱ्यांका म्हणाली. तेव्हा त्या पुजाऱ्यांनी सांगितल्याने की तू काय घाबरा नको, सगळ्यात आधी तू देवपूजा वगैरे करतं काय या आधी सांग, पण हॉस्टेलच्या रूममध्ये कसली पूजा करतलं म्हणून मी काय तसं करत नसायचंय. ते म्हणाले ह्यात तर चुकता तुझं, सगळ्यात आधी गणपती बाप्पाची मूर्ती ही आपल्या खोलीत ठेव आणि मी सांगते त्या दिशेवर ठेव आणि त्याची रोजच्या रोज पूजा करत जा. आणि त्यानंतर त्यांनी माका एक मंत्र सांगितल्याने तो मंत्र जप सकाळ आणि संध्याकाळ 2 वेळा त्यांनी करूक सांगितल्याने आणि त्यासोबतच त्यांनी एक देवाचो धागो देखील माझ्या हातात बांधल्याने. ते म्हणाले की आता तुका काय भियाची गरज नाही, तुका आता पुढे काही एक त्रास होवचो नाय. त्या पुजाऱ्यांची ती वाक्य ऐकल्यावर म्हाका खूप बरा वाटलं आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे एक गणपती बाप्पांची मूर्ती मी गावाकडसूनच घेऊन गेलोय आणि त्यांनी सांगितलेल्या दिशेप्रमाणे माझ्या त्या कॉलेजच्या हॉस्टेलच्या रूममध्ये ठेवलंय आणि रोजच्या रोज सकाळी मी उठान पूजा करायचंय, त्यांनी सांगितलेलं मंत्र वगैरे म्हणायचंय. आणि ता सगळा करूक लागल्यापासून खरोखरच म्हाका ते फरक जाणवूंक लागलो. सतत डोक्यात वाईट विचार यायचे, सतत वाटायचा कोणतरी असा तर आता सगळा निघान गेला. कारण जेव्हा जेव्हा म्हाका भीती वाटायची तेव्हा माझं लक्ष गणपती बाप्पांकडे जायचो आणि मन म्हणायचं बाप्पा असत ते बसलेले, तुका काय नाही होचा. ही एक वेगळी शक्ती म्हाका मिळाली होती आणि तेव्हापासून हे सगळे प्रकार हळूहळू कमी होऊक लागले. माझं अभ्यासात चांगलं लक्ष लागायचं, सगळा काही एकदम सुधारूक लागला. पण तरी देखील एक मन माझं म्हणायचं की अजून ह्या खोलीत काहीतरी असा, कारण खंयचं काम करूक गेला की त्याच्यात काहीतरी अडीअडचणी यायचे, खंयचं काम नीट व्हायचं नाही. म्हणजे म्हणतात ना, नकारात्मक शक्तीचो थोडोफार प्रभाव पडता, तसोच काहीसो प्रभाव म्हाका त्या खोलयेत जाणवायचो. मी पूजा वगैरे पूर्ण करायचंय, पण तरी देखील थोड्या प्रमाणात म्हाका त्या सगळ्याचो त्रास देखील व्हायचो. म्हणून मग मी ती खोली सोडूचो देखील विचार केलंय आणि ती खोली सोडून दिलंय आणि दुसरीकडे रावाक गेलंय. थंय गेल्यापासून खूप फरक पडलो, म्हणजे विचारसुद्धा करूक शकत नाही इतको मोठो फरक माझ्यात आणि माझ्या आयुष्यात पडलो. ह्या वर्सून म्हाका एक गोष्ट तर समजली की कांय कांय ठिकाणां ही आदीपासूनच वाईट असतात थोडक्यात ती वास्तूच खराब असता. जशी माझी कॉलेज hostel ची ती खोली होती आणि सगळ्यात शेवटची ती खोली, ज्यामुळे कदाचित थंय काय ना काहीतरी घडलेला असावा. हर ठिकाणावरसून हर तरेचे पोर येतात. आता ते काय काय करतील, काय होऊक शकता ह्याचो आपण विचार देखील करूक शकत नाही. पण त्या hostel च्या खोलीत मात्र नक्कीच काहीतरी वाईट होता, ज्याची माका खूप जाणीव झाली होती आणि त्याचो त्राससुद्धा होत होतो. मदी मी प्रयत्न केलंय, पुजाऱ्यांनी सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांची पूजा देखील केलंय, पण ता फक्त तेवढ्या पुरता बरा वाटायचा. ह्या शक्तींका एकतर पूर्ण हरवचा असता, नाहीतर मग ते थोडे थोडे काळापुरते शांत होतात, पण ते त्रास मात्र देवचा सोडत नाही. तसंच काहीसो प्रकार माझ्यासोबत घडत होतो. थोडा पुरता बरा वाटायचा, पण त्रास ह्यो व्हायचो. गणपती बाप्पा माझी मदत तर करत होते, पण त्या शक्त्याक पूर्ण घालवसाठी अजून ताकदीची गरज होती, पण तेवढा तर माझ्यान करणं शक्य नाही होता. त्यामुळे मग मी ती खोली सोडून दिलंय. तेव्हापासून मात्र माझं एकदम चांगलं झालं. पुढे कधीच तसलो त्रास झालो नाही. ह्यावरसून तर सिद्ध होता की त्या खोलीत नक्कीच नकारात्मक शक्ती होती. आता तो नेमको काय प्रकार होतो, थंय असं काय घडला होता ह्याच्या खोल्यात तर मी कधी जाऊक नाही, पण त्या खोलीच्या आसपास मी कधीच परत फिराकले सुद्धा नाही. एक वर्षानंतर आम्ही दुसऱ्या hostel मध्ये शिफ्ट झालो आणि नंतर मग माका असो कधीच पुढच्या खोल्यांमध्ये प्रकार अनुभव गावलो नाही. पण त्या पहिल्या वर्षाच्या पहिल्या hostel च्या खोलीत जा काय मी रात्रीचं अनुभवलं होतं ता मात्र खूप भयंकर होता. ते दिवस मी पुऱ्या जन्मात विसराक शकत नाही. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपले सबस्क्रायबर प्रतीक यांनी पाठवलेलो त्यांचो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर सगळ्यात आधी ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री 10:30 वाजता.